सव्वीस जानेवारीच्या दिवशी ध्वजवंदन करण्यासाठी उसरण गावी गेलेल्या मारुती वायाळ यांना जातीवाचक बोलत निवडणुकीत पैसे खाल्ल्याचा जाहीर आरोप करणाऱ्या ग्रामस्थाविरोधात मारुती वायाळ यांनी जुन्नर पोलिसात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादीत म्हटल्याप्रमाणे सव्वीस जानेवारी रोजी मारुती वायाळ यांना जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका शेळकंदे यांनी ध्वजारोहण करण्यासाठी बोलावले होते. मारुती वायाळ हे पत्नीसह आले असता एकनाथ देवाडे यांनी तेथील शिक्षकाला मारुती वायाळ यांचा काहीच संबंध नसताना त्यांच्या हस्ते ध्वजारोहण का करता याबाबत विचारणा करत आरडाओरडा केला. मारुती वायाळ यांनी ध्वजारोहण केल्यानंतर एकनाथ देवाडे हे भाषण करण्यासाठी गेले व त्यांनी त्यांच्या भाषणात आत्ता झालेल्या निवडणुकीत मारुती वायाळ व त्यांचा भाऊ केशव वायाळ यांनी पैसे खाल्ल्या. देवाडे हे सर्व विद्यार्थी व गावकऱ्यांसमोर भाषणामध्येच जातीवाचक बोलून निवडणुकीचे पैसे खाल्ले असा आरोप करत आहेत, असं सांगून मारुती डुबाजी वायाळ यांनी जुन्नर पोलिसात देवाडे यांच्या विरोधात कायदेशीर फिर्याद दिली आहे. तसेच नवीन घडामोडींसाठी पाहत रहा शिवजन्मभूमी टाईम्स, उसरान.